सकाळचे 10 वाजून 4 मिनटं झालेले आहेत आणि मी एक बुकिंग ओलाला मारलेली आहे आणि एक बुकिंग उबेरला मारलेली आहे. तर आत्तापर्यंत सकाळपासून दोन बुकिंग झालेले आहेत. काल गाडी उशिरा काढलेली आणि आज एक तास आधी गाडी काढलेली आहे. तर काल गाडीचा प्रॉब्लेम झाल्यामुळे गाडी लवकर बंद केली होती. तर आज पाहूया आपल्याला जे 2000चं टार्गेट करायचं आहे ते पूर्ण होते का नाही ते. तर चला तर मग आपण नेक्स्ट बुकिंगला तयारीमध्ये राहूया. 12 वाजून 9 मिनटं झालेली आहेत आणि घाटकोपर वेस्टला आलेलो आहे आणि उबरच्या तीन ट्रिप पूर्ण झालेल्या आहेत. एक ओलाची ट्रिप आहे. तर उबरमध्ये 561 रुपये झालेले आहेत आणि ओलाला 124 रुपये. ठीक आहे, आज पाहूया आपलं टार्गेट पूर्ण होतं का. दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि मी आहे मलाडला. तर जेवण करायची वेळ झालेली आहे. जेवण करून घेऊया आणि त्याच्यानंतर बुकिंग मारायला चालू करूया. 3:45 वाजलेले आहेत आणि मी आहे अमृत शक्ती नहार येथे, पवई. उबरला पाच ट्रिप पूर्ण झालेले आहेत आणि ओलाला एक ट्रिप आणि ओल्याचं काय ट्रिप लागत नाही आहे. तर ओला बुकिंग कमीच आहेत म्हणायचं, कारण सकाळपासून एकच ट्रिप मला दिल्यानंतर ट्रिप काय पाहिजे त्या रूटच्या मिळत नाही आहे आणि त्यासाठी मला उबर मारावं लागतं. तर पाहूया आपल्याला आता 3:45 तर झालेले आहेत. जेवण वगैरे करून, आराम वगैरे करून आपला पूर्ण झालेला आहे. तर आत्ता आपण बुकिंग घ्यायला रेडी आहोत. तर चला तर मग आपण बुकिंग कोणती लागते ती पाहूया.
संध्याकाळचे 4:30 वाजलेले आहेत आणि मी पवईला होतो आणि पवईवरून ट्रिप घेऊन आलो आहे मानपाडा येथे, तर ठाणा वेस्ट. तर आत्तापर्यंत उबरमध्ये झालेलं आहे अर्निंग 1196 रुपये आणि एक ट्रिप मारलेली आहे ओलाची. तर माझ्या गाडीमधला गॅस पण संपलेला आहे. एखाद लोकल ट्रिप मारूया आणि त्याच्यानंतर मग आपण गॅस फुल करूया. मित्रांनो, ठाण्याला होतो, तिथून ट्रिप घेऊन आलो अंधेरी ईस्ट. 465 रुपये मिळालेले आहेत आणि 1.5 तास लागलेला आहे ट्रिपला. 8 वाजून 45 मिनटं झालेली आहेत आणि 1868 रुपये उबेरमध्ये बिझनेस केलेला आहे. 1868 प्लस एक ओला 124, 1992 रुपये आजचा धंदा झालेला आहे. रात्रीचे 8:45 वाजलेले आहेत आणि गाडी बंद करत आहे आणि आजचा जो बिझनेस झालेला आहे तो 2000च्या आसपास झालेला आहे. ओला आणि उबेर यांचा टोटल अर्निंग झालेलं आहे 1992. तर आणि मीटरचे पण दोन ट्रिप ती 40 रुपयाच्या अशा दोन ट्रिप मारल्या होत्या, म्हणजे 2000 आपला बिझनेस कंप्लीट झालेला आहे. आणि गाडी चालवलेली आहे 11 तास आणि CNG त्याच्यातून काढायचा 300 रुपयाचा CNG, म्हणजे आजचं जे आपल्याला प्रॉफिट आहे ते 1700 रुपयाचं प्रॉफिट झालेलं आहे. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटू.